द्वारी बोली बोला तो देखा पिंगळा द्वारी.
पिंगळा महाद्वारी बोल बोलत आहे का पिंगळा महाद्वारी.
पिंगळा द्वारी बोली बोला तो देखा पिंगळा द्वारी.
पिंगळा महाद्वारी बोल बोलत आहे का पिंगळा महाद्वारी.
गौर मिरवितो डुगडुग ऐका पिंगळा महाद्वारी.
पिंगळा महाद्वारी.
गौर मिरवितो डुगडुग ऐका पिंगळा महाद्वारी.
पिंगळा महाद्वारी.
आ पिंगळा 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 द्वारी बोली बोला तो देखा.
पिंगळा महाद्वारी बोल बोलत देखा पिंगळा महाद्वारी. पिंगळा महाद्वारी बोल बोलत देखा पिंगळा महाद्वारी.
उभे राहा, उभे राहा. यांनाच पाय आहेत का, बाकीच्यांना नाहीत ना? हा अभंग पूर्ण म्हणून घेऊ आपण आज, कारण हा अभंग पाठ झाला पाहिजे. नुसतं तेवढंच नका पाठ ठेवू. या पूर्ण, हा पूर्ण. थोडस जेवणाला दोन मिनिटाचा उशीर झाला चालेल ना? उद्या याच पुतळ्याचं काल्याचं कीर्तन आहे, हे सांगणार ना तुम्ही? आणि ह्या पुतळ्याचं या खोडचं कीर्तन झालं की लगेच महाप्रसाद होईल. आणि त्याच्या आधी सकाळी काकडा होईल. हा पुतळा नसेल पण नऊ ते अकरा, सकाळी पाच ते सात हा पुतळा असेल, एवढंच. म्हणून सर्वांनी वरल्याडीला तुम्ही सावध राहावे वरल्याडीला.
हो वरदारीला तुम्ही सावध राहावे वरदारीला.
मागची मंडळी, मागची मंडळी गोड वाटते, थोडं उभं राहून नाचलात तरी चालेल. मागची मंडळी, शरदराव तुमच्या आजूबाजूला सर्व पेलवान बसले, सर्व नाचले पाहिजे. वरल्याडीला तुम्ही सावध राहावे वरल्याडीला.
वरदारीला तुम्ही सावध राहावे वरदारीला.
पाटील बुवाला तुम्ही लावून सभे पाटील बुवाला.
हो पाटील बुवाला तुम्ही लावून सवे पाटील बुवाला.
चिठ्ठी येईल बा मग पडेल ठावे, चिठ्ठी येईल बा मग पडेल
पिंगळा बोल बोलत आहे का पिंगळा महाद्वारी.
महाद्वारी.
पिंगळा महाद्वारी बोल बोलतो आहे का पिंगळा महाद्वारी. पिंगळा महाद्वारी बोल बोलत आहे का पिंगळा
आ मधल्या आडीला एक बायक फिरे मधल्या आडीला,
मदल्याळीला एक बाईक फिरे मदल्याळीला.
तिजला तुम्ही साधा मग पडेल पुरे, तिजला तुम्ही साधा.
पिंगळा तुम्ही सांगा मग पडेल का, पिंगळा तुम्ही सांगा.
नाही तरी पाटलोबा तिची पडतील गोरे, नाही तरी पाटलोबा तिची पडतील गोरे. पिंगळा माद्वारे
बोले बोलतो एका पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोला बोला एका पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी.
ऐका, कोणाच्या तरी लग्नात नाचलेला असाल तुम्ही, आणि जर इथं नाचले नाहीत तुमचे मेल्यावर पाय मोडतील. ऐका, अजून एकदा सांगतो, हे देवाने पाय दिलेत, गाये नाचे उडे
पुलिया छंदे
धन्य जगी तोची एक.
हरिरंगे नाचे.
अरे काय नाही, मागची मंडळी, मंडपाच्या बाहेर बसलेली मंडळी सर्वांनी उभे राहा, काय घाबरू नका. ऐका बाबा, तुम्ही चाळीस वर्षापासूनची सुरुवात पाहिली, आता हा जन्म काय पुन्हा भेटणार नाही आपल्याला. मग माझी अशी प्रार्थना आहे, तुम्ही उभं राहिलं तर किती गोड वाटेल. शरद आप्पा वगैरे सर्व नाही, नुसतं जागेवर जरी उभे राहिलं तरी चालेल बाबा.
तरुण मंडळी उभे राहा.
आणि काय काय
तिची पाच पोरे लागतील ते शोधडे, तिची पाच पोरे लागतील ते शोधडे. पिंगळा बाबारे
बोला बोलत आहे का पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोली बोलत आहे का पिंगळा महाद्वारी.
आणि काय काय
आणि काय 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 नवल झाले, आणि काय काय काय
गावच्या पांड्यानी वाटलास नागवले, गावच्या पांड्यानी
गावाच्या पाटलानी कांचना गावले, गावाच्या पाटलानी.
साऱ्या कागदाचे शून्य एकच झाले. पिंगळा माद्वारी
बोली बोलत आहे
पिंगळा महाद्वारी.
पिंगळा महाद्वारी बोली बोलत ऐका पिंगळा महाद्वारी.
आता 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 हे नजरी ऐका तरी दुसरा येईल, हे नजरी ऐका.
हे जरी नाही ऐकलं तरी दुसरा येईल, हे जरी नाही ऐकलं.
हे नजरी ऐका तरी दुसरा येईल, हे नजरी ऐका.
हे जरी ऐका तरी दुसरा येईल, हे जरी ऐका.
सरत शेवटी बा काळ बांधून देईल, सरत शेवटी बा.
सरती शेवटी बा, काळ बांधून देईल, सरती शेवटी बा.
एका जनार्दन बाबा, आमचं काय जाईल, पिंगळा महाद्वारी.
बोल बोल पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोल बोल पिंगळा महाद्वारी.
विठ्ठल जय जय विठ्ठल.
ऐका ऐका ऐका, एक एक मिनिट, एक मिनिट.